नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक. बघा मित्रांनो, आज मला सांगण्यास खूप आनंद होत आहे की आज जागतिक महिला दिवस आहे. बघा, जागतिक महिला दिन तर बघा, सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलगी, स्त्री, पत्नी, माता, भगिनी ते अंतराळातील सुनीता विल्यम्स यापासून स्त्रीने गरुड झेप घेतली आहे, हे आपल्याला माहिती आहे. या आजच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा. बघा मित्रांनो, आजच्या या महिला दिनाच्या निमित्ताचं औचित्य साधून एक विषय मी तुमच्या पुढे घेऊन आलो आहे. हा विषय जेव्हा व्हिडिओ संपेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल, हा आमच्या माता भगिनींच्या, लहान मुलांच्या संदर्भातला आणि मानवाच्या संदर्भातलाच त्या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न आहे. परंतु आपला जो यूट्यूब चॅनल आहे दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा, याच्यावरती मी हवामानाचे व्हिडिओ टाकत असतो आणि शेतीचे, पीक पाण्याचे, रोग नियंत्रण हे सगळ्या शेतीच्या संदर्भात व्हिडिओ आपण अध्यात्माचे देखील टाकत असतो. परंतु आज एक असा चॅनल मी चालू केला, जसे माझे 4 चॅनल आहे, अध्यात्माचा पण एक आहे आणि त्याच्यानंतर विविध वेगळ्या भागातले चॅनल ते स्क्रीनवर तुम्ही ते बघू शकता. परंतु आज जो चॅनल चालू केला की बोल भिडू बिनधास्त. आता बोल भिडू बिनधास्त म्हणजे बोल भिडू चॅनल आहे पण बिनधास्त नाहीये, त्याच्यामुळे आपण सत्य माहिती समोर आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. कुठल्याही दबावाला बळी न पडता या ठिकाणी आपण जी माहिती देणार आहे तर ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण ती माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलचं नाव खूप सर्चिंग करून त्या ठिकाणी निवडलं की बोल भिडू बिनधास्त. ह्या नावाचे इतर चॅनल देखील असतील, परंतु आपण बिनधास्त नाव दिले त्याला. बिनधास्त म्हणजे सरळ बोलणे, सत्य बोलणे. आता ह्या चॅनलचा जो उद्देश आहे तो काय आहे, त्या चॅनलमध्ये काय असणार आहे, कोणत्या प्रकारच्या बातम्या किंवा कोणत्या प्रकारचे व्हिडिओ त्या ठिकाणी असणार आहे, ते स्क्रीनवर बघा. तर या चॅनलमध्ये <coughs> साधारणपणे समाजामधील राजकीय, सामाजिक, भौगोलिक, त्याच्यानंतर जागतिक, शैक्षणिक, भौतिक, त्याच्यानंतर आध्यात्मिक, क्रीडा, संगीत, शेती, वैज्ञानिक, आरोग्य आणि सर्वच क्षेत्रातील घडामोडीवर सत्य आणि अभ्यासपूर्वक व्हिडिओच्या स्वरूपात तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा प्रयत्न आहे. तर आजच्या सत्य घटनेवर प्रकाश पडेल हा माझा आणि आमचा त्या ठिकाणी हेतू राहील. त्यामुळे सर्वांच्या ज्ञानात भर पडेल असा हा चॅनल मी या ठिकाणी आज ऍक्टिव्ह केला आणि हा पहिलाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. व्हिडिओ जर पटला तो शेअर करा आणि त्याला सबस्क्राईब करा. म्हणजे असेच आपल्या समाजाच्या आसपास घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सत्य स्वरूपात मांडण्याचा माझा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यात बऱ्याच गोष्टी असणार आहे, अभ्यास करून तो मांडण्याचा प्रयत्न असणार आहे आणि त्याच्यामध्ये समाजातील जे काही दुष्प्रभावी लोक आहे, राक्षसी वृत्तीचे लोक आहे, ते देखील आपल्याला विरोध करणार आहे, हे देखील सत्य त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे असं जो चॅनल ऍक्टिव्ह केला, त्या चॅनलमध्ये मी आज जो विषय घेऊन आलोय तो म्हणजे ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स जो जनावरांना दिला जातो, जे इंजेक्शन जनावरांना दिलं जातं. तर आता हा चालू करताना, हा विषय चालू करताना आपण आधी साधारणपणे दुधाच्या संदर्भात हा विषय आहे, त्याच्यामुळे साधारणपणे गाईच्या काशेमध्ये दूध कसं तयार होतं ते आपण त्या ठिकाणी या व्हिडिओच्या आधी बघून घेऊया. बघा मित्रांनो, विज्ञानाने खूप प्रगती केली, परंतु गाईच्या काशेमध्ये दूध कसं तयार होतं याच्या संदर्भात 100% स्पष्ट असा पुरावा नाहीये. पण विज्ञानाने ज्या गोष्टी शोधल्या तर गाईच्या काशेमध्ये दूध कसं तयार होतं हा साधारण वैज्ञानिक जो सिद्धांत आहे त्याच्या आधारावर आपण बघूया. तसं जर बघितलं की गाईच्या काशेमध्ये दूध होणारी प्रक्रिया ही अतिशय जटिल आणि जैविक प्रक्रिया आहे. बघा, दुधाची निर्मिती होणे म्हणजे काय? आता ही एक हार्मोनल क्रिया आहे. आता गाईच्या शरीरामध्ये दूध तयार होण्यासाठी मुख्यतः हार्मोन्सची भूमिका ही फार महत्वाची असते. तर जनावरांच्या प्रजनन आणि प्रसूती प्रक्रियेशी ही जोडलेली एक प्रक्रिया आहे, ते म्हणजे गायीमध्ये दूध तयार होणे. आता बघा, गाईच्या गाभणपणाच्या शेवटी म्हणजे 9 महिने 9 दिवस आपण म्हणतो ते भरत आले की साधारणपणे गाईच्या मेंदूमध्ये पिच्युटरी ग्रंथीमध्ये प्रोलेक्टिन नावाचे हार्मोन सोडते. बघा, आपले मानवी शरीर किंवा जनावरांचे शरीर हे सगळे हार्मोन्सचाच खेळ आहे. एक मेंदूमध्ये वेगवेगळे हार्मोन्स रिलीज होतात, त्याच्यानंतर पिच्युटरी ग्रंथीमध्ये वेगवेगळ्या ग्रंथीमध्ये हार्मोन्स रिलीज होतात आणि हा सगळा हार्मोन्सचा खेळ असतो. तर बघा, हा जो गाईच्या तसं जर बघितलं की दुधाळ जे काही जनावर आहे यांच्या गाईतील दूध साठवणाऱ्या पेशीमध्ये ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स रिलीज होतो. आता हा वासरू गाईच्या आपण काय करतो बघा, गाय जाण्यानंतर वासरू सोडतो, वासराने थोडं पिलं की गाय का पाना सोडते, आपण त्याला पाना सोडणे म्हणतो. आता याच्यामध्ये काय होतं, जेव्हा वासरूने कासेला तोंड लावलं की गाईच्या मेंदूमध्ये ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स त्या ठिकाणी रिलीज होतो आणि हा हार्मोन्स स्तनातील त्या अंकुंचन जे असते भाग त्याला स्रवण्यास भाग पाडतो. आता ज्या गाईच्या शरीरात दूध तयार होणं म्हणजे फार मोठी जैविक प्रक्रिया त्या ठिकाणी असते. त्या ठिकाणी 1 लिटर दूध तयार होण्याकरता 500 लिटर रक्त फिरवलं जातं गाईच्या शरीरात. तेव्हा विचार करा की जर 20 लिटर गाय दूध देत असेल तर किती लिटर रक्त त्या ठिकाणी सर्क्युलेट शरीरामध्ये होत असेल. म्हणजे ही किती मोठी एक प्रक्रिया आहे. आपण सहज म्हणतो गायने पाना सोडला आणि दूध काढून घ्या, पण ही फार जटिल मोठी प्रक्रिया असते. आणि त्याच्यामध्ये बघा काय होतं की रक्तातील ग्लुकोज, फॅटी ऍसिड, प्रथिन, कॅल्शियम आणि खनिज यांचं रूपांतर कशात होतं, दुधामधल्या स्नेहांशामध्ये होतं.
आता याच्यात काय होतं बघा, ह्या दूध वाहिन्याद्वारे काशेच्या साठवण भागात पोचतं ते दूध आणि तिथून मिल्क let down रिफ्लेक्टद्वारे ते वासरू शोषतं आणि दूध काढल्यावर वाहू लागतं. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता ह्या प्रक्रियेमध्ये काय होतं बघा की साधारणपणे आपण बघतो की काही काही ठिकाणी वासरे नसतात, नुसतं गाईला स्तनांना पाणी जरी लावलं तरी गाय पाना सोडते. त्या ठिकाणी ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स काय होतो, रिलीज होतो आणि त्या हार्मोन्समुळे गाईला पिट्युटरी ग्रंथीला आदेश दिला जातो की त्या ठिकाणी दूध तयार होण्याची प्रक्रिया ही सुरू होते. आणि ही दूध कुठून येतं हे अजून अद्भुत आहे. हे सायन्सला देखील त्या ठिकाणी शोधता आलेलं नाही. फक्त पाचक रस तयार होतो, अन्नातून त्या ठिकाणी दूध तयार होतो. हा एक सायंटिफिक भाग त्या ठिकाणी झाला. आजचा जो विषय आहे, आजचा विषय फार मोठा आहे की जो बघा आज बघा मित्रांनो की एक विषय आज जो मी तुमच्या पुढे घेऊन आलोय तो म्हणजे ऑक्सिटोसिन नावाचं जे हार्मोन्स आहे त्याचं कृत्रिम इंजेक्शन हे सायन्सने बनवलं. तर बघा आता कसं असतं की आपण शेतीमध्ये देखील हार्मोन्स वापरतो वेगवेगळे, जसं gibberellin, auxin, cytokinin, growth inhibitors, growth retardant. म्हणजे साधारण तुमच्या लक्षात येईल हे मी सांगतो का शेतीमध्ये आपण जिब्रेलिन वापरतो म्हणजे जिब्रेलिक ऍसिड वापरतो. बघा 100 लिटर पाण्याला 1 ग्रॅम जिब्रेलिक ऍसिड असिटोन घेतो त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह करायला, आणि ते जेव्हा आपण पिकावर द्राक्षावर स्प्रे करतो किंवा गळामध्ये डिपिंग करतो तर 10 ppm तयार होतं. बघा जर किती सूक्ष्म असतं ते, जर तुम्ही जर 1 ग्रॅम ऐवजी जर 5 ग्रॅम घेतलं तर काय होईल अंदाज करा तुम्ही, त्या ठिकाणी काय होईल, 50 ppm न होईल आणि त्या ठिकाणी साईड इफेक्ट होईल त्याच्यावरती. जर जास्त घेतलं तर अजून साईड इफेक्ट होईल झाडावर. म्हणून जसं प्लॅनोफिक्स आहे किंवा इंडॉलब्युरोटिक ऍसिड आहे, हे जे संप्रेरक किंवा हे जे हार्मोन्स आहे किंवा हे जे संप्रेरक आहे तर याचा वापर शेतीमध्ये करताना देखील जपून करावा लागतो. तेव्हा जनावरांमध्ये जे काही हार्मोन्स त्या ठिकाणी शोधले तर ह्या हार्मोन्सचा वापर हा शासनाने त्याच्यावर बंदी घातलेली आहे. आता हा ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स काही सैतानी दिमाग असलेले लोक काय करताय, या ऑक्सिटोसिन नावाच्या हार्मोन्सचा वापर हा जनावरांना रोज इंजेक्शन देऊन त्या ठिकाणी कृत्रिमरित्या पाना फोडला जातो आणि दूध काढलं जातं. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, पूर्वीच्या काळी जर म्हशीचं रेडकू म्हणजे जे वासरू असतं ते जर मेलं तर म्हैस दूध देत नव्हती. मग ते लोक काय करायचे, ते मेलेल्या वासराच्या चिरफाड करून त्याच्यातला मांसल भाग काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये त्या याच्यामध्ये भूस भरायचे आणि शिवून घ्यायचे आणि एक रेडकू तयार करायचे. म्हणजे त्या म्हशीच्या पुढे ते रेडकू ठेवलं की तिला लगेच काय होतं, ती पान व्हायची. म्हणजे याच्यावरून अंदाज करा की का पान होते. तिला जेव्हा आपलं वासरू पाहिलं की तिच्या मेंदू तिला माया उत्पन्न होते. ती माया उत्पन्न झाल्यानंतर तिला असं वाटतं की याला आपल्याला अन्न पाहिजे, म्हणजे याला आपण दूध पाजलं पाहिजे. म्हणून काय होतं, मेंदूमध्ये ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स रिलीज होतो आणि हा हार्मोन्स काय करतो, दूध तयार करण्याच्या ज्या पिट्युटरी ग्रंथीला निरोप पाठवतो आणि तिथून दूध हे काशेमध्ये जातं. आता हा मुद्दा देखील पाहिला आपण, ते कसं तयार होतं, सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता काय झालं, आता बघा 500-500, 1000-1000, 2-2, 3-3 हजार म्हशीचे गोठे आहे त्या ठिकाणी, गायींचे गोठे आहे त्या ठिकाणी. तर शासनाने ह्या तुम्ही स्क्रीनवर देखील पाहू शकता की ते ऑक्सिटोसिन नावाचं जे हार्मोन्स आहे ते कृत्रिमरित्या बनवलं. आता ते जे मेंदूत रिलीज होत नाही समजा, तर मग वरून जर इंजेक्शन दिलं तर फास्ट दूध तयार होतं आणि इतकं दूध तयार होतं. तर मित्रांनो बघा, असं म्हणतात की त्या इंजेक्शन जरी काढलं तरी म्हैस आपोआप पाणवते. म्हणजे अतिशय वेदनादायक त्या जनावरांना, गायींना ते अतिशय असतं, म्हणजे गायी जर्जर होऊन जातात त्याच्यामुळे. तर आजचा हा लेख किंवा व्हिडिओ मी तुमच्याकरता जो बनवला तर त्याची सत्यता त्या ठिकाणी मी सांगणार आहे. तर बघा ती सत्यता काय त्या ठिकाणी, ऑक्सिटोसिन नावाचं जे इंजेक्शन आहे त्याची मी जी माहिती संकलित केली तर ती माहिती संकलित करून मी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. बघा, एक ग्लास दुधात तुम्ही पोषणाची आस धरता, म्हणजे एक ग्लास दूध जर पिलं तर मुलांना चांगलं असतं असं तुम्ही म्हणता, पण त्याच्या प्रत्येक घोटामध्ये तुमच्या मुलांच्या शरीरात हार्मोनल नावाचं विष तुम्ही घालता त्या ठिकाणी. आता ह्या ठिकाणी काय होतं, हा जो ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स, आता खेड्यापाडे शेतकऱ्यांच्या गायी आहे, आता ज्याच्याकडे 2-4 गायी आहेत ते ह्या गोष्टी करते नाही, परंतु मोठे मोठे गोठे त्या ठिकाणी ह्या गोष्टी नेहमी घडतात. शक्यतो शेतकरी या ठिकाणी करत नाही, परंतु सैतानी दिमाग असा म्हणतो की जगामध्ये आज 60% दूध हे, भारतामध्येच 60% दूध हे डुप्लिकेट दूध म्हणतो त्याला, म्हणजे ते तेवढी कमतरता असताना देखील दूध येतं कुठून, मग ते दूध कृत्रिमरित्या तयार केलं जातं, त्याचे दुष्परिणाम हे भयानक असतात. आता तो भाग वेगळा, आपला हा विषय ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स. तर बघा आता ऑक्सिटोसिन इंजेक्शन फक्त गाई म्हशीवर परिणाम करत नाही, तर ते तुमच्या पिढ्यांच्या शारीरिक आणि लैंगिक आरोग्यावर देखील खोल परिणाम करतं. बघा, तर तसं बघितलं, हे ऑक्सिटोसिन नावाचं जे हार्मोन्स आहे हे लैंगिक आरोग्यावर कसं करतं, कशा प्रकारे परिणाम करतं ते बघूया. हे ऑक्सिटोसिन नुसतं प्रसूती हार्मोन्स नाही, हे लैंगिक वर्तन आणि लैंगिक हार्मोनवरही प्रभाव टाकतं. आता हे इंजेक्शन कधी दिलं जातं, ज्यावेळेस गाय 9 आणि 9 महिने गायीचे पूर्ण होतात त्या ठिकाणी जर गाय आडली, आपण त्याला आडली म्हणतो, किंवा ती नॅचरली डिलिव्हरी होत नसेल तर त्यावेळेस त्या ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स त्या ठिकाणी दिलं जातं. गर्भाशयाचा आकार त्या ठिकाणी मोठा होतो त्याने आणि त्या ठिकाणी संकुचन पावतं, म्हणजे त्याला म्हणजे मोठं होतं आणि त्या ठिकाणी नॉर्मल डिलिव्हरी त्या ठिकाणी होते. अशा स्वरूपात त्या ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स दिलं जातं. आता बघा, ह्या हार्मोन्सचे परिणाम हे जनावरांवर काय होतात? जनावरांना एकतर ते बॅन केलंय शासनाने, त्याच्यावर बंदी आणलेली, ते काही भेटत नाही, परंतु 2 नंबरच्या याने ते बरेच लोक त्या ठिकाणी वापरतात असे मला काही ठिकाणी माहिती आढळली. तर आता ह्या ठिकाणी जे 2 नंबरनं वापरतात त्याचे दुष्परिणाम असे होतात की <laughs> जनावर जर 20 वर्ष आयुष्य असेल तर जनावर हे 7 ते 8 वर्ष जगतं. म्हणजे आपण त्याला मशीन केलं, ऑक्सिटोसिन नावाचं हार्मोन्स द्यायचं आणि मोठ्या प्रमाणात दुधाची त्या ठिकाणी दूध काढण्याचं मशीन त्याला करून टाकलंय. त्याला त्या ठिकाणी जनावर हे हपकून जातं, त्याला म्हणण्यापेक्षा त्याचं वय कमी होतं आणि त्याला विविध वेदना त्या ठिकाणी शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पेन त्या ठिकाणी होतो. आता नवीन रिसर्चनुसार असं पुढे आलंय की कदाचित ते दूध रोज रोज त्याला ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन्स टोचलं जातं आणि हा हार्मोन्स त्या तयार होणाऱ्या दुधामध्ये देखील <coughs> हा हार्मोन्स त्या ठिकाणी रिलीज होतो. आता त्या रोज रोज इंजेक्शन देणं <coughs> आणि रोज रोज जसं काही व्यक्तींना टाईप 2चा डायबिटीस असतो त्यांना रोज इन्सुलिन नावाचे जे हार्मोन्स आहेत त्याचा हार्मोन्स टोचून घ्यावा लागतो माणसांना, जसं डायबिटीस मध्ये. त्याच प्रकारे रोज रोज दूध काढण्याकरता गाईला इंजेक्शन दिलं जातं. आता हा हार्मोन्स जेव्हा रोज त्या दुधात येतो आणि हे दूध शहरातील मंडळी किंवा खेड्यातील मंडळी ते रोज ते दूध पितात. आता त्याचा परिणाम हा लहान मुलांवर, मुलींवर कशा स्वरूपात होतोय तर ह्या लेखातून मी प्रयत्न त्या ठिकाणी केलाय. बघा, ऑक्सिटोसिन हे प्रसूती हार्मोन्स आहे. खरं तर प्रसूती आणि दुधाची निर्मिती होण्याकरता तयार होणारे एक नैसर्गिक हार्मोन्स आहे, ते नैसर्गिकच तयार होतं गायीच्या मेंदूमध्ये. परंतु सैतानी दिमाग जो आहे, ज्या माणसाने विज्ञानाच्या प्रगतीमध्ये त्याला बनवलं आणि त्याला लॅबमध्ये बनवल्यानंतर त्याचा हार्मोन्सचा वापर अशा स्वरूपात त्या ठिकाणी सुरू झाला. आता बघा, या ऑक्सिटोसिन युक्त जे दूध आहे त्याचा साधारणपणे मुलींवर काय परिणाम होतो ते बघूया. आता तसं जर बघितलं की ज्या आपल्या घरात ज्या लहान मुली असतात बघा, ज्या ठिकाणी जर हे ऑक्सिटोसिन युक्त त्या मुली जर दूध पित असतील तर त्यांच्यावर दुष्परिणाम दिसून आलेला आहे. बघा, आता ज्या घरात सतत रोज जर गाईला ऑक्सिटोसिन देत आहे ते तर त्या मुली दूध पित आहे तर त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बघा नॅचरली एक प्रजनन संस्था असते स्त्रीची, आणि त्या प्रजनन संस्था जर पूर्वी जर तसं म्हटलं की 15 ते 16 या वयामध्ये मुलगी त्या ठिकाणी तरुण वयामध्ये तिला मासिक पाळी हा जो पिरियड त्या ठिकाणी यायचा. परंतु आता नवीन संशोधनामध्ये असं आढळलंय की 7 ते 8 किंवा 10 वर्षाच्या आत ह्या गोष्टी व्हायला लागल्या. तर कुठेतरी ज्या ऑक्सिटोसिन नावाच्या हार्मोन्सचा परिणाम हा दिसायला लागलाय. तर त्याच्यात काय होतं बघा, की मुलींना 8 ते 10 वयातच मासिक पाळी किंवा पिरियड आपण ज्याला म्हणतो ही प्रक्रिया सुरू होती, ती 14 ते 16 वयात येत होती नैसर्गिकरित्या. परंतु ज्या ठिकाणी हे दूध पिलं जातं, आता बघा ह्या ठिकाणी काही तज्ञांचं मत असं आहे की कदाचित मुली ज्या वातावरणामध्ये असतात त्या ठिकाणी मोबाईलचा अतिवापर, पॉर्नोग्राफी असेल किंवा इतर काही सिनेमे, प्रणय दृश्य किंवा इतर काही गोष्टी पाहून देखील त्यांच्यावर परिणाम होतो, काही लोकांचं म्हणणं आहे. तर ठीक आहे असेल, पण एवढाही परिणाम होणार नाही की जे 14 ते 16 वर्षामध्ये ज्या गोष्टी मुलींच्या बाबतीत घडायच्या त्या गोष्टी 8व्या ते 9व्या वर्षी घडताना त्या ठिकाणी दिसत आहे. त्या ठिकाणी मुलींमध्ये काय घडतंय, हे हार्मोन्स युक्त दूध प्यायल्यानंतर त्या ठिकाणी इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन नावाचा हार्मोन्सचा इनबॅलन्स होतो. तर त्या ठिकाणी असं आढळून आलंय की प्रजनन संस्था बिघडते आणि या हार्मोनल गोंधळामुळे काय होतं की पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम म्हणतात त्याला, म्हणजे PCOS त्यांनी वाढतो. आणि साधारणपणे वंध्यत्व, स्त्रीमध्ये ज्या वंध्यत्वाच्या ज्या बऱ्याच आज दवाखाने फुल भरलेले असतात की याच्यावर अनेक ट्रीटमेंट घेणारे अनेक जोडपे तुम्हाला दिसून येतात. याचा कुठे ना कुठे परिणाम कदाचित गाईच्या ऑक्सिटोसिन युक्त दुधावर त्या ठिकाणी होऊ शकतो. आता मुलींमध्ये देखील मी सांगितलं की तुम्हाला ज्या मुलींना जे 16व्या वर्षात जे अपेक्षित होतं ते 8व्या वर्षात ज्या गोष्टी घडायला लागल्या. त्यानंतर मासिक पाळी अनियमित, तरुण स्त्रियामध्ये देखील असं आढळलंय की त्यांचा जो 28 दिवसाचा जो पिरियड असतो ते अनियमित 8 ते 10 दिवसाला देखील यायला लागल्या. कुठेतरी हा ऑक्सिटोसिन नावाच्या हार्मोन्सचाच त्या ठिकाणी परिणाम तो दिसायला लागला. आता मुलांवर देखील काय होतंय बघा, ऑक्सिटोसिन युक्त दूध प्यायल्याने मुलाच्या शरीरात इस्ट्रोजन हार्मोन्स वाढते. आता त्यामुळे असं आढळलंय की मुलांमध्ये स्त्रियांप्रमाणे छातीच्या चरबीच्या गाठी त्या ठिकाणी वाढायला लागल्या. म्हणजे जे स्तनांचा जो विकसित वाघ तो मुलांमध्ये दिसायला लागलाय, अनेक ठिकाणी दिसतंय ते. आणि त्या ठिकाणी ते म्हणजे त्या ठिकाणी बघा जो हार्मोन्स नको जायला तो रोजच्या दुधातून जाऊन मुलांमध्ये त्या घातक परिणाम त्या ठिकाणी ते दिसायला लागले. त्यानंतर सेक्स ड्राईव्ह कमी होणे, टेस्टोस्टेरॉन हार्मोन त्या ठिकाणी दडपला जातो, त्यामुळे मुलांमध्ये लैंगिक इच्छा ही कमी होते आणि मुलींमध्ये वाढते. अशी आपण म्हणतो की बघा हे आज विज्ञानाचं युग आहे, त्या मुलींमध्ये ज्या भावना 16 वर्षामध्ये तयार व्हायच्या त्या 8 वर्षात आज तयार होत आहे. त्यामुळे कुठेतरी समाजामध्ये त्या ठिकाणी व्यभिचार, त्या ठिकाणी मी जे प्रत्येक व्हिडिओत मेन्शन करतो की ज्या गोष्टी नको घडायला त्या घडताय, कदाचित हा त्या दुधाचा परिणाम असा आहे म्हणजे आहे, अशा बऱ्याच रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी पुढे आलंय. तेव्हा मुलांमध्ये देखील हार्मोनल इनबॅलन्स त्या ठिकाणी होतो, वीर्य निर्मिती कमी आणि भविष्यात वंध्यत्वाचा धोका त्या ठिकाणी वाढलेला दिसून येतो.
आता स्त्रींचं आणि पुरुषांचं त्या ठिकाणी मानसिक संतुलनच त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बिघडलंय बघा. तर याचं कारण असं की या ऑक्सिटोसिनला लव्ह हार्मोन्स देखील म्हटले जाते. म्हणजे भावना, आकर्षण आणि लैंगिक वर्तनावर कदाचित हा परिणाम करणारा हा एक हार्मोन्स आहे. आणि हा हार्मोन्स गाईला देतो, पण तिच्या दुधातून तो आपल्या याच्यावर परिणाम करतो. तर बघा, <clears throat> म्हणजे लैंगिक वर्तनात असंतुलन त्या ठिकाणी दिसायला लागलं आणि कदाचित अविकसित वयात लैंगिक विचार आणि भावना त्या ठिकाणी मुला मुलींच्या प्रखर त्या ठिकाणी व्हायला लागल्या. मानसिक गोंधळ, चिडचिड आणि अस्वस्थता निर्माण होते. आता लहान मुलं आणि किशोरवयीन व्यक्ती बघा त्या ठिकाणी भावनिकदृष्ट्या त्या ठिकाणी अस्थिर होतात. प्रेम, आकर्षण, राग यांच्या आवर्तनात वेगाने वाढ बदल जो आहे तो दिसतोय त्या ठिकाणी आणि तो दिसतो. आता प्रौढ व्यक्तींवर काय परिणाम दिसून येतो बघा, लैंगिक दुर्बलता या गोष्टी प्रौढांमध्ये त्या ठिकाणी दिसत्या. आता जर दीर्घकाळ हे ऑक्सिटोसिन युक्त दूध जर आपण पिलो तर वीर्य निर्मिती कमी, म्हणून पुरुषांमध्ये नपुसकता दिसते. स्त्रियांच्या गर्भधारणेवर देखील त्याचा परिणाम त्या ठिकाणी होतो आणि स्त्रियांमध्ये हा हार्मोन्स गर्भाशयावर ताण टाकतो बघा, म्हणून वेळोवेळी गर्भपाताचा धोका वाढतो. जर गाईला प्रसूती होत नसेल तर डॉक्टर लोक ऑक्सिटोसिन नावाचं हार्मोन्स देतात आणि ते दूध पिल्यानंतर गर्भवती महिलेला कदाचित गर्भाचं मुख उघडून त्या ठिकाणी गर्भपात होण्याचा धोका असतो, असं काही संशोधनात आणि स्पष्ट तसाच त्याचा अर्थ होतो. कदाचित बघा, हा हार्मोन्सचा खेळ नाही तर तुमच्या पिढ्यांचं भविष्य घडवणाराच एक रसायन म्हटलं जातं त्याला, म्हणजे घडवणारा किंवा बिघडवणारं <coughs> असं त्या ठिकाणी त्याला म्हटलं <coughs> तरी वावगं ठरू नये. म्हणजे तुम्ही प्यालेला एक एक थेंब कदाचित या शरीरा पोषणाबरोबर विष म्हणून एक मिसळतो आणि ते तुम्ही विषयुक्त दूध पितात असंच म्हणायला त्या ठिकाणी हरकत नाही. तुमच्या मुलांचा त्या ठिकाणी हार्मोनल तोल त्या ठिकाणी ढासळतो आणि भावी पिढीच्या अस्तित्वावर हा मोठा त्या ठिकाणी घाला आहे. बघा, शासनाने या हार्मोन्सवर बंदी घातली आहे. जी तुम्ही बाटली बघताय स्क्रीनवर, तर याच्यावरती हार्मोन्सवरती बंदी का घातली आहे तर बघा त्याचे दुष्परिणाम दिसून आले. तर <clears throat> IPC धारा 429 आणि Prevention of Cruelty to Animal Act 1960 आणि सेक्शन 12 मध्ये त्याला मोठा अपराध म्हटलंय. जर कोणी जर वापरत असेल तर वरचे जे सेक्शन सांगितले त्यानुसार त्याला ऍक्ट आहे, त्या ऍक्टनुसार. तसेच Food and Drugs Adulteration Prevention Act 1940 नुसार ऑक्सिटोसिन इंजेक्शन हे शेड्यूल H drug या श्रेणीमध्ये त्याला ठेवलंय आणि पशुचिकित्सक जरा जे असतात त्यांनी जर त्याला दिलं तरच हे इंजेक्शन कायद्याने त्याला चालू शकतं. परंतु आज मोठ्या मोठ्या गोठ्यांमध्ये हे इंजेक्शन अगदी तो गोठ्यावाले जे मजूर असतात त्यांना सकाळी दिलेलं असतात आणि ते टोचतात. त्या ठिकाणी गाय म्हैस मोठ्या प्रमाणात दूध त्या ठिकाणी देते, हे काम त्या ठिकाणी असतं. तुम्ही एका मोठ्या गोठ्यामध्ये जाऊन पहा, ज्या ठिकाणी 500 जर म्हशी असल्या तर त्या ठिकाणी तुम्हाला 500 रेडकं दिसणारच नाही. त्या ठिकाणी एकही नसतं, कदाचित 10-5च असतात. म्हणजे काय गेलं, आणि म्हैस अशी आहे की तिच्या रेडकाशिवाय ती दूध सोडत पाना सोडत नाही. मग काय केलं जातं तर तुम्ही लक्षात घ्या काय करीत असतील तो. म्हणून मी आज काही व्हिडिओ दिलाय, हा व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच समजण्याचा प्रयत्न केलाय. कदाचित शासनाने याच्यावर दखल घ्यावी आणि जर असे उद्योग कुठे चालत असतील तर यांच्यावर धाड टाकून त्यांच्यावर नक्कीच त्या ठिकाणी कारवाई करावी. अशा स्वरूपात काही ठिकाणी विकणारे, हे इंजेक्शन विकणारे लोक सक्रिय असल्याच्या चर्चा देखील मधून मधून येतात. आणि अशा प्रकारे जर माणसाच्या आरोग्याशी जर हा खेळ असेल तर हा या सैतानी दिमाग असणाऱ्या माणसांवर कुठेतरी शासनाने त्यांच्या कायदेशीर कारवाई करावी. अन्यथा पुढे येणाऱ्या आपल्या ज्या पिढ्या आहे, आपण तर आहेच आता, पण आपल्या ज्या पिढ्या कशा स्वरूपात जर हार्मोनल चेंजेस होऊन जर त्या विकृत होत असतील तर त्या समाजामध्ये एक वेगळंच चित्र घेऊन जात असतील. जे नको घडायला तेच जर त्या शरीरामध्ये वाढ घडत असेल तर हा कुठेतरी मोठ्या स्वरूपामध्ये हा मुद्दा महत्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी पहा, आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर देखील त्या ठिकाणी करा, कारण हा चॅनल नवीन आहे आणि नवीन हा पहिलाच व्हिडिओ आज त्या ठिकाणी मी देतोय. अशाच प्रकारचे व्हिडिओ अनेक हजारो व्हिडिओ आपण त्या ठिकाणी घेऊन येणार आहे. त्यामुळे एकाच चॅनलवर सगळं देणं शक्य नव्हतं म्हणून हा व्हिडिओ त्या ठिकाणी मी बनवला. धन्यवाद.